जेव्हा कधी भाजीपोळी खाण्याची इच्छा होत नाही तेव्हा अशा पद्धतीचं उकड लिंबूचं किंवा उकड मिरची लिंबूचं लोणचं जे आहे ते करून ठेवा. एक महिनाभर आरामात खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. आणि बनवायला किती मिनटं लागतात माहिती आहे? फक्त दहा मिनटाच्या आत तयार होतं. आणि हो, हे जे उकड लिंबू मिरचीचं लोणचं आहे ना, हे मुरण्याचं सुद्धा टेन्शन नाही आहे, कारण हे झटपट इन्स्टंट तयार होतं आणि मस्त मुरलेलं सुद्धा असतं. बनवल्यानंतर लगेचच खायला घेऊ शकता, भाजीची अजिबात गरज नाही, इतकं चविष्ट होतं. पोळी, चपाती, भाकरीबरोबर किंवा नुसतं गरमागरम भाताबरोबर सुद्धा मिक्स करून खूप जास्त छान लागतं. चला मग रेसिपी बघूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे स्वच्छ मिरच्या घेतल्यात, थोड्याशा तिखट घेतल्यात मी इथे मिरच्या. तर तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर कमी तिखट घेतल्या तरीही चालतील. त्यानंतर मिरची मस्त छोट्या छोट्या आकारात अशा पद्धतीने कापून घेतली आहे. जर तुम्हाला जास्त मिरची आवडत असेल तर मिरचीला एक फक्त स्लिट द्या, कट द्या, पण त्या लोणचं काय होतं बऱ्याचदा थोडंसं मिरची खाल्ल्या जात नाही, वाया जातं. त्यामुळे छोट्या छोट्या आकारातले तुकडे करून घेतले की मग खायला सोपं पडतं आणि लोणचं वेस्ट होत नाही. त्यानंतर मी इथे दोन लिंबू घेतलेली आहेत. पातळ सालीची लिंबं घ्यायची शक्यतोवर आणि पडझड असलेली किंवा पडझडीची लिंबं घ्यायची नाही, त्याला डाग पडतात किंवा मग लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता असते आणि बुरशीसुद्धा लागू शकते. त्यामुळे लिंबू कट करून घेतली आहे. लिंबाच्या आतल्या बियासुद्धा काढून घ्यायच्यात. लिंबाच्यासुद्धा मी बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे लसूण घेतलेला आहे. लसणाच्या मी इथे दहा ते पंधरा पाकळ्या घेतल्यात. लसूणसुद्धा हलकासा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इडली पात्रामध्ये एक ग्लासभर पाणी आधीच उकळवत ठेवलेलं होतं. त्यानंतर त्यावरती इडलीचा मोल ठेवून आपण हे जे कापलेलं लिंबू किंवा कापलेले मिरचीचे तुकडे आणि कापलेला लसूण आहे ते आपल्याला फक्त सहा ते सात मिनिटांसाठी अशा पद्धतीने वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती या उकडलिंबू मिरचीसाठीचा मसाला तयार करूया. इथे मी तीन चमचे मोहरीची पिवळी डाळ घेतली आहे, दोन चमचे अख्खे धणे घेतलेत, एक चमचा भरून जिरं घेतलं आहे, दोन तीन काळी मिरी आणि दोन तीन लवंगा घेतलेल्या आहेत. यामधल्या कुठल्याही मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा हवं असल्यास तुम्ही इथे मेथी दाणासुद्धा अर्धा चमचा घालू शकता. आता आपण हे सुके मसाले मस्त मंद गॅसवरती असेच रोस्ट करून घेतलेले आहेत, भाजून घेतलेत. त्यानंतर हलकेसे थंड झाले की आपण याला मिक्सरमधून छान मस्त याची थोडीशी भरड अशी पावडर करून घेणार आहोत. खूप फाईन पावडर करायची नाही. अशा पद्धतीची पावडर किंवा मसाला आपला आता हा लोणच्यासाठीचा तयार आहे, बघू शकता. त्यानंतर आपण त्या गरम कढईमध्ये इथे लोणच्यासाठीचं मीठ आणि हळद भाजून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम बंद आहे, फक्त गरम कढईमध्येच आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे, जे हे हलकंसं गरम होतं आणि लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते. त्यानंतर सहा ते सात मिनटं इथे झालेली आहेत. आपलं जे लिंबू मिरची लसूण आहे ते मस्त या वाफेवरती वाफवून तयार आहे, बघू शकता छान मऊ झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे सगळं साहित्य काढून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही अख्ख्या मिरच्या किंवा अख्खे लिंबूसुद्धा वापरू शकता, त्याचं जे लोणचं आहे ते सुद्धा छान लागतं. त्यानंतर आपण जो सगळा मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला आहे तो याच्यामध्ये घालूया. भाजलेली हळद आणि लोणच्यासाठीचं मीठसुद्धा घालून घेऊया. लोणच्यासाठीचं मीठ मी इथे दोन टेबलस्पून आणि हळद एक मोठा चमचा भरून घेतली आहे. त्यानंतर एक अख्खं लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. लिंबू तुम्ही इथे दोन ते तीन सुद्धा पिळू शकता, लिंबाचा रस इथे वाढवू शकता किंवा मग आंब्याच्या लोणच्याचा खारसुद्धा इथे आंबटपणासाठी वापरू शकता.
आता या लोणच्याला मी इथे तडका तयार केला आहे. मस्त चार चमचे तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हिंग आणि अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चमचा मी इथे कलोंजी घेतलेली आहे. तर त्याची जी फोडणी आहे ती मी या लोणच्यावरती टाकून घेतली आहे. आणि त्यासोबतच आपण इथे लोणच्यामध्ये अजून जास्त चवीला छान लागण्यासाठी जी अख्खी मोहरीची डाळ आहे भाजून घेतली आहे ती याच्यामध्ये एक चमचा भरून घातली आहे. यामुळे दिसायलासुद्धा लोणचं छान दिसतं आणि खारसुद्धा या लोणच्याला बराच सुटतो, मसाला सुटतो आणि त्यामुळे लोणचं खायला खूप जास्त छान लागतं. बघू शकता आपलं लिंबू मिरची मस्त वाफेत आपण तयार करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे हे लोणचं मुरवत बसायची अजिबात वाट बघायला लागत नाही. लगेचच तयार केल्यानंतर तुम्ही हे लोणचं खायला घेऊ शकता. भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा छान लागतं आणि तोंडी लावण्यासाठी अप्रतिम असा प्रकार आहे. पाच ते दहा मिनिटात तयार होतो, अजिबात जास्त वेळ घेत नाही आणि फ्रीजच्या बाहेरही दहा ते पंधरा दिवस आणि फ्रीजमध्ये महिनाभर हे लोणचं टिकतं. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला हे चटकदार उकड लिंबू तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर मनापासून आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.